32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994.
एक अत्यंत शुभ मुहूर्त, नवीन वर्षाची सुरुवात होते आणि या निमित्ताने श्री साई बालाजी डेव्हलपर्स यांच्या या नूतन अतिशय सुंदर अशा फर्मचा इथे शुभारंभ होत आहे. नवीन सुंदर इमारतीमध्ये प्रवेश होत आहे. त्यानिमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आत्ताच डॉक्टर जयश्री यांनी शुभेच्छा दिल्या, नवनाथजी आरगडे यांनी दिलेल्या आहेत शुभेच्छा. अमोल, अतुल उर्फ अजित, गोकुळ आणि त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन. नवनाथ आरगडे यांनी सांगितले ते खरं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय भाऊसाहेब थोरात यांनी या सर्व विकासाचा पाया घातला आणि माननीय नामदार बाळासाहेब थोरात यांनी त्या विकासावर खऱ्या अर्थाने कळस स्वतः चढवलेला आहे आणि त्यामुळे राज्यातला एक अत्यंत प्रगत असा तालुका म्हणून संगमनेर पुढे आलेला आहे. आणि मला ह्याही गोष्टी जाणवतात की आपली जी नवीन पिढी आहे, तरुण पिढी आहे, ती सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने कार्य करतात, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतायत. आता हे जे काही डेव्हलपरचं क्षेत्र आहे त्याच्यामध्ये सुद्धा पूर्वी समजा नवनाथ आणि या इंद्रजित थोरात आणले आहेत, रामहरीजी कातोरे आणले आहेत या, तर निश्चितच तरुण मुलंसुद्धा आपले, म्हणजे मी पाहतोय की महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आम्ही जात असतो, पण मला आनंद या गोष्टीचा की आपल्या तरुण मुलांकडे निश्चितपणे एक चांगली दृष्टी आहे. त्यामुळे आता हा व्यवसाय जो आहे म्हणजे मला असं वाटतं की ट्रम्प आता भारत जगातला सगळ्यात श्रीमंत मनुष्य झाला. ट्रम्पचा व्यवसाय काय माहिती आहे का?
हो.
<laughs> नेहमी प्रश्न वाटला की नवनाथ यांनी हा क्षेत्र का निवडलं, तर ते मला समजलं. जगातलं सगळ्यात श्रीमंत माणसं व्हायचं असेल तर हा व्यवसाय अत्यंत योग्य आहे. अतुल आणि अमोल आणि त्या सर्वांचा, गोकुळ आणि विशेषतः त्यांच्या पालकांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि आपल्या सगळ्यांना या नूतन वर्षाच्या निमित्ताने, हे शेवटी आपलं नूतन वर्ष आहे, हिंदू संस्कृती. त्या निमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.